काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी पर्यटकांवर केलेल्या गोळीबारामध्ये 28 पर्यटकांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर काश्मीरमध्ये फिरण्यासाठी जाणाऱ्या पर्यटकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. जे काश्मीरमध्ये आहेत ते तेथून काढता पाय घेत आहेत, तर ज्यांना जायचं होतं त्यांनी बुकिंग केल्या होत्या त्या नागरिकांनी आता बुकिंग रद्द करण्यासाठी ट्रॅव्हल एजन्सीला फोन करण्यास सुरुवात केली आहे. काश्मीरच नव्हे तर काश्मीरच्या आजूबाजूला असलेले लडाख, गुलबर्ग आदी भागात जाण्यासाठी केलेल्या बुकिंग देखील भीतीपोटी रद्द करण्यात आल्या आहेत. याबाबत देशपांडे ट्रॅव्हल्सचे प्रथमेश देशपांडे यांनी सरकारकडे सुरक्षा वाढवून लोकांना विश्वास द्यावा अशी मागणी केली आहे.
रद्द करण्याचं कसं आहे की सगळे आपल्याकडे ग्रुप बुकिंग्सच होतात, तर त्या हिशोबाने त्यांच्या फॅमिलीमधून एक एक माणसाचा तरी फोन येतो आहे. काही लोकांनी अजूनही आशा धरली आहे की त्यांचे नंतरचे तारखा आहेत, महिन्याच्या शेवटच्या काही तारखा आहेत, तर त्या लोकांचे अजून फोन नाही आलेले आहेत. पण येणाऱ्या या महिन्याच्या म्हणजे मे महिन्याच्या जे सुरुवातीच्या तारखा आहेत त्या लोकांचे कॅन्सलेशनसाठी कॉल नक्कीच येतात. कारण प्रत्येक ग्रुपमध्ये आमच्या कमीत कमी 50 ते 60 लोकांचा एक ग्रुप असतो, त्यामधून अजून तरी काही काही लोकांचे फोन यायला आता सुरू झालेले आहेत.
त्यांनी रद्द केले.
आत्ता साधारण 3 ते 4 महिन्याआधीपासून रेल्वेच्या हिशोबाने लोकं बुक करायला सुरू करतात आणि मग त्यानंतर आत्ता पण या गेल्या महिन्यामध्ये साधारण आत्ता 100 लोकांचा आपला वेगळ्या वेगळ्या 100 लोकांचा म्हणजे गेल्या महिन्यात 100 लोकांनी काश्मीरमध्ये प्रवास झाला. जेव्हा हा हल्ला झाला तेव्हा पण आपला ग्रुप तिकडेच होता, पण नशिबाने पहलगाममध्ये नव्हता, ते दुसऱ्या भागांमध्ये होते आणि ते पण एन्जॉय करून परत आले.
370 कलम हटवल्यानंतर काश्मीर परिसरात पर्यटनात वाढ. सुट्ट्यांमध्ये 600 ते 700 बुकिंग होत होत्या. हल्ल्यानंतर नागरिक घाबरले. काश्मीरची बुकिंग रद्द करण्यास येत आहेत फोन. कारणे पर्यटनाच्या ठिकाणी सुरक्षा वाढवावी, लोकांना विश्वास द्यावा अशी मागणी प्रथमेश देशपांडे यांची आहे.
कसं आहे की पर्यटनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की लोकांना आश्वासन पाहिजे की तिकडे आम्ही जिथे जातो आहे तिकडे आम्ही सुरक्षित परत येऊ. तर सुरक्षतेसाठी गव्हर्मेंट जे काही वाढवू शकते अशा सगळ्या डोंगराळ भागांमध्ये ते त्यांनी वाढवलं पाहिजे. आणि सगळ्या ट्रॅव्हल एजन्सीमध्ये पण म्हणजे जायला घाबरू नये, कारण गव्हर्मेंट नक्कीच काही ना काहीतरी करेल.
Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.